काल दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी मुंबई येथील शिवसेनेच्या बाळासाहेब भवन येथे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराच्या पूर्वतयारीची बैठक घेण्यात आली. दरम्यान यावेळी शिवसेनेचे ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तथा अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी विकास महामंडळाचे उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब किसवे हे आमच्या चॅनलशी बोलताना काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. मित्रांनो नमस्कार. DBA news चॅनलमध्ये मी संपादक हनुमंत भेदे आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपण सध्या मुंबईतील शिवसेनेच्या बाळासाहेब भवन येथे आहोत. शिवसेनेच्या ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तथा अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी विकास महामंडळाचे उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब किसवे साहेब हे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. साहेब, महाराष्ट्रामध्ये मराठा समाज बहुसंख्येत आहे, त्यानंतर ओबीसी समाजाचा नंबर लागतो. मराठा समाजामध्ये भरपूर लोकसंख्या असल्यामुळे त्यांच्या नेतृत्व खूप मोठ्या प्रमाणात घडलेलं आहे. त्यांचे लोक राजकीय सत्तेमध्ये पण आहेत. ओबीसी समाजामध्ये तेवढे आहेत, मोजा छान म्हणावे तेवढे 4-2 लोक सोडले असे तुमचे पडळकर साहेब, हाके साहेब, लक्ष्मण हाके साहेब, आपलं मुंडीताई, पंकजा मुंडेताई सोडल्या, तर तेवढे लोक नाही. तर मला तुमचं भाषणातलं असं वाटलं आम्हाला की तुमच्यामध्ये उदयोन्मुख नेतृत्व आहे समाज करण्यासाठी. तर ओबीसी समाजाच्या भविष्यासाठी म्हणजे उत्थानासाठी आपण काय विरोध केलं, काय आपण आपल्या मनामध्ये काय इच्छा आहे, आपण काय काय म्हणजे निश्चय केला आहे, काय आमच्या चॅनलशी बोल.
नमस्कार भेदे साहेब, आपण खूप चांगला प्रश्न विचारला की महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या नेतृत्वाच्या संदर्भात जी काही उणीवा आहे असं तुमचं म्हणणं आहे. निश्चितच काही नेत्यांचा तुम्ही उल्लेखही केला. महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं एक परंपरा आहे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्राच्या शिवसेनेला अशी परंपरा आहे की ओबीसी वंचित घटक, बारा बोलदार अशा छोट्या छोट्या दलित वंचित घटकाला न्याय देण्याचं काम स्वर्गीय वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे. मी माझ्या कार्यक्रमाच्या वेळी सुद्धा उल्लेख केला आणि आता सुद्धा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तमाम राज्यातल्या जनतेला सांगू इच्छितो की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी साबीरभाई शेख मुस्लिम समाजाचे असतील, याचबरोबर दिवाकर रावते हे नाभिक समाजाचे, याचबरोबर चंद्रकांत खैरे संभाजीनगरचे गुरु समाजाचे, त्याचबरोबर कल्पना नहिरे या चर्मकार समाजाच्या, म्हणजे अशा काही लोकांचा खूप उल्लेख करता येईल की बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेमध्ये कुठल्याही जातीला धर्माला थारा न देता, आपण जे म्हणत होता की बाबा मराठा समाजाची लिडरशिप, असं काही नाही आहे की त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये जात धर्म काहीच न बघता तत्कालीन 1995ला काँग्रेसच्या सत्तेला सुरुंग लावून जेव्हा सत्ता राज्यात आली शिवसेनेची, त्या सत्तेमध्ये महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री हे मनोहर जोशी ब्राह्मण समाजाचे झाले. म्हणजे खरी परंपरा शिवसेनेने लावली या ठिकाणी, त्यामुळे असं काहीच नाही. आणि त्यांच्या मंत्रिमंडळात अनेक जाती धर्माची लोक होती. हा झाला तत्कालीन इतिहास. परंतु तुम्ही म्हणताय की या सगळ्यामध्ये माझ्या भाषण तुम्ही ऐकलाय आणि काहीतरी आगामी काळातलं माझी चुणूक तुम्हाला वाटते असं तुमचं म्हणणं आहे. निश्चितच आत्ता माझ्या काही मित्रांनी किंवा मी सुद्धा सांगितलं की मी ही जी माझी प्रगती किंवा मी एक चळवळीचं काम किंवा शिवसेनेचा राज्याचा VJNT ओबीसीचा अध्यक्ष, शेळीनंदी महामंडळाचं माझं उपाध्यक्षपद, या सगळ्या गोष्टी त्या काही एका दिवसातल्या आणि एका रात्रीतल्या नाही. गेली 20 वर्ष झालं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगळ्या पद्धतीने मी काम करतोय. तुम्ही आत्ता काही लोकांचा नामोल्लेख केला की ही ओबीसीतली नेते मंडळी आहे, पण मी आणि त्यांच्यातला फरक तुम्हाला सांगतो. माझं जे विजन आहे, मला कुठल्याही जातीद्वेष या राज्यामध्ये विशिष्ट लोकांनी मराठा समाज डॉमिनेट आहे म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला आपल्या राजकारणाची पोळी भाजायची, या पद्धतीचं राजकारण करून चालणार नाही. त्या ठिकाणी आज बीडमध्ये चित्र बघताय तुम्ही, हे सगळं विकृत जे तुम्हाला दिसते, अकराळ विक्राळपणा, हे या राजकारणाच्या वक्तव्याचं स्टेटमेंटचं फलित आहे. पण माझ्या वक्तव्याचं फलित हे नाही. माझ्या वक्तव्याचं फलित असं असणार आहे, मला तुम्हाला सांगायचंय की इथला मराठा असेल, दलित असेल, वंचित असेल, ओबीसी असेल, हे एका धाग्यात गुंतलेलं आहे. गावगाडा, प्रणा अत्रेंचा गावगाडा, गावगाड्यात ही सगळी रचना आहे. त्या रचनेमध्ये इथला वंचित भटका विमुक्त 12 बोलते सुखा गुन्ह्या गोविंद नांदतोय. जरांगे पाटलाचं आंदोलन एका टोकाला पेटलेलं असताना दुसऱ्या बाजूला XYZ नेते मंडळी दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलाला पॅरलल म्हणून आंदोलन उभं करत असताना राज्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम केलं आणि राज्याचा वणवा पेटवण्याचं काम केलं. परंतु त्याला थांबवण्याचं काम आम्ही तत्कालीन परिस्थितीमध्ये तो प्रयोग केला. मग ते हरिभाऊ राठोड असतील, मराठा समाजाचे नेते योगेश केदार असतील, संभाजी महाराज असतील, या सगळ्यांसोबत आम्ही वेगळा प्रयोग करून एक जातीय तेढ कुठे होऊ नये ही काळजी घेतली. म्हणून मी आता ज्या शिवसेनेमध्ये काम करतो त्या शिवसेनेचे नेते आमचे आदरणीय एकनाथभाई शिंदे उपमुख्यमंत्री अत्यंत महत्वाचे नेते आहेत. ते सेक्युलर आहेत. खऱ्या अर्थानं एकनाथभाई शिंदे सगळ्या समाजाचा एक चेहरा आहे. पण एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वात काम करत असताना आम्ही कुठल्याही जाती धर्माला थारा नाही देता खऱ्या अर्थानं ओबीसीचे प्रश्न काय, ओबीसीला जातीयवादावर तेवत ठेवण्यापेक्षा ओबीसीचे भौतिक प्रश्न काय, ओबीसीचे सामाजिक प्रश्न काय, ओबीसीच्या अनेक जे प्रश्न बाजूला जायचं आणि भावनिक मुद्दा आणायचा, जातीय तेढ निर्माण करायचं, याच्यामधला मी नाही म्हणून तरी राज्याच्या शिवसेनेची जबाबदारी ओबीसी विजयंतीची माझ्याकडे आहे. येणाऱ्या काळात निश्चितपणे सांगतो, राज्यातला ओबीसी विजयंती सगळा शिवसेनेच्या सोबत असेल या बाकी कुठल्याच पक्षासोबत असेल का नाही मला सांगता येत नाही, कारण त्या त्या पक्षामध्ये त्या त्या जातीची जातीची दारं उघडलेली, दुकानं उघडलेली नेते आहेत. मी माझ्या पक्षामध्ये जातीचं धर्माचं दुकान उघडलेलं नाही, तर मी इथं असणारा लोणारी असेल, रामोशी असेल, कैकाडी असेल, डकलवार असेल, वडार असेल, सनगर असेल, धनगर असेल, बेरड असेल, अहिर असेल, डांगे असेल, ठेलारी असेल किंवा छोटे छोटे जे असतील, नंदीवाले असतील, कैकाडी असतील, बुरुड असतील, भोई असतील, गोसावी असतील, का म्हणजे ते जोशी असतील, कुरमुळे जोशी असतील, मांगरुडी असतील, सापवाले असतील, वैदू असतील, असे कितीतरी समाज लोणारी रामोशी आहेत, कितीतरी समाज आहेत. त्या समाजाच्या वेदना अजूनही स्वातंत्र्याच्या नंतर वेशीलाच टांगलेल्या आहेत. म्हणून त्या वेदनेला फुंकार देण्यासाठी या जातीयवादाच्या लढाईमध्ये मला कधीही सामावून व्हायचं नाही. मला समाजाच्या भौतिक उन्नतीसाठी, प्रगतीसाठी काम करायचं आहे. तो मी मार्ग पकडलेला आहे आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये यश येणार आहे. एक दिवस या महाराष्ट्रातला ओबीसी व्हीजेएनटी एकत्र येऊन त्यांच्या उन्नतीचा मार्ग चोखांदेल यात मला विश्वास आहे. म्हणून माझीही पुढील भूमिका असणार आहे की बाबा इथल्या ओबीसीला न्याय कसा देता येतो, ओबीसीचं शिक्षण आहे, ओबीसीतल्या अंधश्रद्धा आहे, ओबीसीची जी म्हणजे मला सांगायला तुम्हाला आनंद वाटतो साहेब, शिवकालीन हा भटका विमुक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इथल्या भटक्या विमुक्ताला अगदी बहिर्जी नाईक गुप्तचराचं काम करायचं, कुठल्या समाजाचा होता हा? या ठिकाणी लोणारी समाजातला माणूस काय होता, पालखीचे भोई होते हा त्या ठिकाणी. म्हणून हे सगळे जे लोक आहेत, या सगळ्या लोकांना एका धाग्यात गुंतून खऱ्या अर्थानं त्यांच्या भौतिक प्रश्न काय, भौतिक प्रश्न जर सोडायच्या बाजूला असेल तर त्या ठिकाणी जातीय तेढ निर्माण ठेवलं की लोक त्याच्यात गुंतून राहतात आणि त्या सगळ्यामध्ये फोकस ज्या भौतिक प्रश्नाचा होतो, अरे गावाला रस्ता नाही, शिकायला शाळा नाही, बसायला जागा नाही, राहायला घर नाही, हे प्रश्न सोडून आज टीव्हीवर उठलं की या जातीचं असं, या जातीचं तसं, ते भाषण केला हे नाही गेला, ते ना हाकेच्या अंतरावर आला, हे नाही इकडून, अशा सगळ्या गोष्टी होत असतात तरी अत्यंत वाईट आहे, हे नीट नाही आहे. मला नीट करायचं आहे, समाजाला संघटित ठेवायचं आहे. समाजाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच संदेश द्यायचा आहे की समाज हा एकत्रित ठेवला पाहिजे आणि समाजाला बांधून ठेवण्यासाठी शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी पुढच्या काळात काम करेल आणि त्याला एकनाथ शिंदे साहेबांचा भरभरून आशीर्वाद, प्रेरणा आणि एकनाथ शिंदे साहेबांची साथ आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात राज्यातला समग्र ओबीसी आणि भटका विमुक्त समाज एकत्र येईल असा विश्वास देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल. Thank you.